उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्यावीन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. नमस्कार. सर्वप्रथम सगळ्या स्वामी भक्तांना माझा मनापासून नमस्कार. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, मग आपल्या सगळ्या स्वामी भक्तांच्या सर्वात जवळचा मंत्र म्हणजे तारक मंत्र, ज्या तारक मंत्राने आपल्यासारख्या असंख्य स्वामी भक्तांना तारलेला आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच तारक मंत्राने घडवलेला एक अत्यंत दिव्य चमत्कार मी तुम्हा सगळ्यांना सांगणार आहे. जेव्हा आपलं आयुष्य संपल्यासारखे वाटते, आपल्याला सगळं काही शून्य वाटते आणि तेव्हा आपण जेव्हा स्वामींचा हा तारक मंत्र ऐकतो तेव्हा आपल्या नशिबात कसे चमत्कार घडतात. श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या नशिबाचे फासे कसे बदलवून टाकतात हे आज प्रत्येकाला या अनुभवातून पाहायला मिळेल. भक्तांनो, आपला आजचा हा अनुभव आहे वसईमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्त ताई सौ भक्ती सुकाळे या ताईंचा आणि पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, नमस्कार. सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना माझा मनापासून नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. खरं तर मी स्वामी सेवेत किंवा देवाची खूप काही करणारी असं नव्हते. मी दैववादी होते, मी कर्मवादी होते. मात्र खूप जास्त सेवा करणे हे मला शक्यही नव्हते, कारण मी सकाळी सात वाजता घराच्या बाहेर पडायचे तर रात्री सात वाजता मी घरी यायचे.
कारण मी नवी मुंबई येथे सर्व्हिस करायचे. ज्या दिवशी सुट्टी असायची त्या दिवशी मात्र देवघर साफ करणे, देवांना स्नान घालणे आणि त्या दिवशी मात्र जेवढी जमेल तेवढी सेवा करणे हे मी आवर्जून करायचे. पण ते म्हणतात ना की स्वामी सेवा मिळायला भाग्य लागतात, त्यासाठी तेवढे मोठे नशीब असावे लागतात. अगदी तसंच काही. काही वर्षांपूर्वी हेच स्वामी बघा माझ्या आयुष्यात कसे आले. खरं तर मी त्यावेळेस नवी मुंबईला जॉबला जायचे आणि माझे पतीसुद्धा सर्व्हिसला होते. पण अचानक असे घडले की माझ्या पतीचे जे काम आहे ते त्यांच्या हातातून गेले. ते एका कंपनीमध्ये अकाउंटंट म्हणून जॉब करत होते आणि नेमकं त्याच कंपनीमध्ये एक फ्रॉड झाला, ज्यामुळे संपूर्ण कंपनी सील झाली. त्याचबरोबर अशा ऑर्डर निघाल्या की पुढील काही वर्ष माझ्या पतीला कुठल्याही ठिकाणी काम करता येणार नाही, कारण ते अकाउंटंट डिपार्टमेंटमध्ये असल्याने त्यांचं नाव हे पहिल्या लिस्टला होतं. त्यांच्यावर कारवाईसुद्धा झाली. त्यांचा काहीही संबंध नसताना विरा विनाकारण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ते स्वतः फसले गेले. आता मी एकटीच नोकरीला होते, त्यात आमचं भाड्याचं घर होतं. रूम भाडं भरायचं, घरात सामान आणायचं, प्रपंच कसा चालवावा काहीच कळत नव्हते. शिवाय सासू आणि सासरे, त्यांचे दवाखाने, हे सगळं आम्हाला पाहावं लागायचं. माझ्या एकटीच्या पगारात काहीच घडत नव्हतं. त्यात काही महिन्यांपूर्वी आम्ही एक फ्लॅट बघून आलेलो. खरं तर हा फ्लॅट रिसेलचा होता, जो आम्हाला प्रचंड आवडला होता. आपण लोन करून तो फ्लॅट बुक करू असे आम्ही ठरवले होते. आणि आत्ता पतीचे काम गेल्यामुळे तो फ्लॅट मात्र आमच्या हातातून जात होता. त्याचे मालक सतत आम्हाला कॉल करत होते, कारण आमच्यासारखेच बरेच जण तो फ्लॅट बघून गेले होते. मात्र आम्ही पहिला तो फ्लॅट बघून आल्यामुळे ते आमच्यासाठी थांबले होते. तिथे किंमत थोडी कमी होती आणि पुन्हा ही संधी आम्हाला मिळणार नव्हती. त्यामुळे आपण तो फ्लॅट घ्यायचा असे आम्ही ठरवले. त्या मालकांनी सुरुवातीला आम्हाला पंधरा लाख रुपये आम्हाला कॅश द्या आणि बाकीचा लोन करा असे सांगितले. पण त्यावेळेस इतके पैसे नव्हते. आम्ही दोघांनी मिळून जमवून ठेवलेले आमच्याकडे आठ लाख रुपये होते. ते आठ लाख आम्ही त्यांना आधीच दिले होते. आता त्याच्यावरती सात लाख रुपये आम्हाला त्यांना देणे होते. माझे थोडेसे सोन्याचे जे दागिने होते ते सोन्याचे दागिनेसुद्धा मी विकले आणि त्या दागिन्यांमधून जे तीन लाख रुपये आले ते सुद्धा मी त्यांना दिले.
आता पाच लाख रुपये त्यांना देणे होते. त्यांचे फोनावर फोन येत होते. पंधरा ते वीस दिवस आम्ही त्यांना टाळाटाळ करत होतो. आता आम्हाला ते पैसे रिटर्न घेताही येत नव्हते आणि फ्लॅटसाठी पुन्हा पैसे जमा करणेही आम्हाला शक्य नव्हते. मी पूर्णपणे द्विधा मनस्थितीत होती. काय करावे काहीच कळत नव्हते. आत्ता जर हे घर स्वतःचे झाले नाही तर आयुष्यात आपले घर कधीच होणार नाही हे मला माहिती होते. त्यावेळेस मी कुलदेवीची सेवा केली, मी गणपती बाप्पाची सेवा केली, मी व्रत उपाय सगळं काही केलं, मात्र तरीही मला कुठेच अनुभव आला नाही, कुठेच लाभ मला झाला नाही. एके दिवशी देवघराच्या समोर मी खूप रडले आणि सहजच देवघरातल्या मूर्त्यांकडे बघून मी म्हणाले, हे फक्त दगड आहेत, या यामध्ये कुठलाही प्राण नाही. कारण जर तुम्ही साक्षात असतात तर मी केलेली सेवा कुठेतरी फळीस आली असती. मी इतकी दिवस जी पूजा करतीये त्याचं फळ मिळालं असतं. माझं एकच स्वप्न स्वतःच्या घराचं होतं, कुठेतरी ते पूर्ण झालं असतं. पण देव नसतोच, असं काही नसतंच, असे मी तिथे रडून रडून म्हणत होते. काही वेळाने मी कामावर जाण्यासाठी निघाले. त्या दिवशी एक इन्सिडेंट घडला. ट्रेनमध्ये जात असताना माझ्या शेजारी एक काकू बसल्या होत्या. त्या मीरा भाईंदर इथे बसायच्या आणि त्यासुद्धा नवी मुंबईलाच उतरायच्या. रोज येता जाता मी त्यांना पाहायचे. आज त्या आणि त्यांच्या सोबत अजून एक काकू होत्या. त्या दोघींची चर्चा सुरू होती. ह्या काकू त्यांना सांगत होत्या, मी श्री स्वामी समर्थ महाराजांचे अकरा गुरुवार केले आणि जसे मी अकरा गुरुवार केले तसे माझ्या मुलीचे लग्न जुळले. मग समोर असणाऱ्या काकूसुद्धा यांना सांगत होत्या, मी सुद्धा मागच्या वर्षी स्वामींचे तारक मंत्र अनुष्ठान केले आणि त्या तारक मंत्र अनुष्ठानाने माझे जावई जे मृत्यूच्या दारात होते ते वाचले. जसे मी त्यांना तारक तीर्थ प्यायला जायचे तसे पंधरा दिवसांमध्ये ते शुद्धीवर आले. त्या दोघींच्या स्वामींबद्दल होणाऱ्या गोष्टी मी ऐकतच राहिले. जवळपास दोन तास मी ते सगळं काही ऐकत होते आणि मग त्यांना मी विचारले की तुम्ही कुठल्या स्वामींचं करता मला सांगाल का? तेव्हा त्यांनी मला सांगितले, अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज आहेत, ज्यांचे असंख्य भक्तांना अनुभव येत आहेत. त्यांची सेवा केली तर ते कधीच भक्तांना खाली हात ठेवत नाहीत, ते काही ना काही अनुभव देतात. त्यांच्याकडनं मी ऐकलं, स्वामींबद्दल माहिती घेतली आणि त्याच दिवशी संध्याकाळी मी नवी मुंबईच्या मार्केटमधून स्वामींची मूर्ती घरी आणली. तो योगायोग असेल किंवा काय माहिती नाही, पण त्या दिवशी गुरुवारच होता आणि स्वामींची मूर्ती घरी आली. त्यानंतर आमच्या भागात स्वामींचं एक सुंदर मठ आहे.
खरं तर त्या मठात मी कधी गेली नव्हती, पण त्या दिवशी पहिल्यांदा मी त्या भुईगावच्या मठात गेली. तिथे गेल्यानंतर स्वामींचं दर्शन घेतलं, स्वामींची विभूती घेतली आणि घरी आली. मन खूप प्रसन्न वाटलं. घरी आल्यानंतर मी स्वामींच्या पुढे हात जोडले आणि स्वामींना फक्त एकच म्हटले, स्वामी मी आयुष्यभर तुमची सेवा करीन. मला खूप काही करता येत नाही, पण जशी जमेल तशी मी करीन. या तीन दिवसांमध्ये माझ्याकडे पाच लाखांची सोय होऊ द्या स्वामी, मी आयुष्यभर तुमची पूजा करीन. मला खूप गरज आहे स्वामी, माझ्या मदतीला या. ताई म्हणतात मी स्वामींना विनवणी केली आणि मी तारक मंत्राचं अनुष्ठान केलं. त्या दिवशी संध्याकाळी सगळं आवरून मी साडेआठ वाजता स्वामींच्या समोर बसले आणि साडेनऊ वाजेपर्यंत मी एक्कावन्न वेळा तारक मंत्र म्हटले. माझं ते तारक मंत्राचं अनुष्ठान तीन दिवसच होते, कारण मला स्वामींची प्रचिती हवी होती. पहिला दिवस गेला, दुसरा दिवस गेला आणि तिसरा दिवस आला. तिसऱ्या दिवशी पुन्हा मी त्याच वेळेला स्वामींचा तारक मंत्र म्हणायला तिथे बसले. तुम्हाला सांगते, बरोबर साडेआठ वाजले असतील आणि माझ्या मोबाईलवरती मेसेज आला. सुरुवातीला असाच व्हॉट्सअप किंवा काहीतरी असेल म्हणून मी मोबाईलकडे पाहिलंही नाही, मी स्पष्ट इग्नोर केलं. पण त्याच्यानंतर जेव्हा मी मोबाईल हातात घेतला तेव्हा तो बँकेचा मेसेज होता आणि तुम्हाला सांगते, माझ्या अकाउंटला पाच लाख रुपये जमा झाले होते. जवळपास सहा महिन्यांपासून मी पाच लाख लोन घेण्यासाठी प्रयत्न करत होते, पण कुठलीच प्रोसेस ॲप्रूव्ह होत नव्हती. मी बरेच प्रयत्न केल्या, सगळ्या गोष्टी केल्या, मात्र तुम्हाला सांगते इतकी संकट आणि अडथळ्यामध्ये होती की माझं लोन कुठेच सेक्शन होत नव्हतं. पण त्या दिवशी काय चमत्कार घडला माहिती नाही. जसे मी तारक मंत्राचे अनुष्ठान केले आणि जसा तिसरा दिवस बरोबर आला त्या दिवशी माझे लोन पास होऊन माझ्या अकाउंटला ते पाच लाख रुपये जमा झाले. खरं तर मागच्या एक महिन्यापूर्वीच ते लोनचं मी विसरूनही गेले होते आणि डोक्यातून काढूनही टाकले होते. मात्र त्यावेळेस त्या मोमेंटला ते पाच लाख रुपये मला मिळाले. त्यानंतर मग आम्ही त्या समोरच्या पार्टीला ते पैसे दिले आणि तो फ्लॅट आम्ही ताब्यात घेतला. तुम्हाला सांगते, त्याच्यानंतर स्वामींचे इतके अनुभव मला यायला लागले की आज वसईमध्ये माझे स्वतःचे दोन फ्लॅट आहेत. इतकंच नाही, आज घरी म्हणजे आमच्या गावी आम्ही स्वतःचं घर बांधलेलं आहे. ज्या केसमध्ये माझे पती होते त्यात त्यांची निर्दोष मुक्तता झाली आणि आता माझे पती एका मोठ्या कंपनीमध्ये मॅनेजर पदावर कार्यरत आहेत. आमची प्रगती जी झाली ती वाढत गेली, त्यात वृद्धी होत गेली आणि ही फक्त आणि फक्त स्वामी कृपा आहे. ताई म्हणतात की तिथून मी सुद्धा स्वामींची सेवा मनोभावे करत गेली. वेळ मिळो किंवा न मिळो, मी फक्त स्वामी स्वामी जप करत राहिली. सकाळी जाताना येताना मी तारक मंत्र ऐकत राहिली आणि शेवटी स्वामींनी माझे भाग्य बदलले. जेव्हा माझे पती हे घरी होते जेव्हा त्यांच्यावरती ती केस लागली, जेव्हा त्यांना कामावरून काढण्यात आले, जेव्हा त्यांची कंपनी सील झाली, तेव्हा संपूर्ण आयुष्य मला माझ्या डोळ्यांनी शून्य दिसत होते. मात्र त्या शून्यातून स्वामींनी वर आणले. या तारक मंत्राने आमचे आयुष्य बदलले. खरंच स्वामी असतात, फक्त स्वामीच असतात. सगळ्यांना मी सांगेन की स्वामी सेवा करा, कारण स्वामी हे असे आहेत की जे आपल्या भक्तांना तारतात, जे भक्तांना कधीच काही कमी पडू देत नाहीत, जे भक्तांच्या पाठीशी असतात, जे भक्तांच्या संकटात त्यांच्या सोबत असतात. खरंच काहीतरी पुण्याई असेल म्हणून मला स्वामी सेवा मिळाली. आता आयुष्यभर जन्मभर मला स्वामी तुमची सेवा करायची आहे. प्रत्येक जन्मोजन्मी मला तुमच्या सेवेसाठीच घ्यायचं आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, आपण जो तारक मंत्र नेहमी म्हणतो त्याच्या अनुष्ठानाने या ताईंचे आयुष्य भाग्य कसे बदलले. तुम्ही सुद्धा अशी सेवा करा, मनोभावे करा, स्वामी तुमचेही आयुष्य नक्कीच बदलतील. आजचा हा सुंदर अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.